नमस्कार मित्रांनो, DMER Maharashtra अकॅडमीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एका अशा जबरदस्त संधीबद्दल बोलणार आहोत जी महाराष्ट्रातल्या आरोग्य क्षेत्रात करिअर करू पाहणाऱ्या प्रत्येकासाठी खरं तर एक सुवर्ण संधी आहे. ही संधी आपलं भविष्य घडवू शकते आणि अनेकांची स्वप्न पूर्ण करू शकते. चला तर मग वेळ न घालवता याबद्दल सगळं काही सविस्तरपणे जाणून घेऊया.
आणि सुरुवात करूया ह्या एका जबरदस्त विचाराने. ही नोकरी म्हणजे खरं सांगायचं तर फक्त एक पद नाहीये. ही आपल्या आई-वडिलांनी आपल्यासाठी घेतलेल्या कष्टाचं सोनं करण्याची एक संधी आहे. त्यांनी पाहिलेल्या मोठ्या स्वप्नांना पंख देण्याची हीच ती वेळ आहे, नाही का? CHO बनणं म्हणजे फक्त नोकरी मिळवणं नाहीये, तर आपल्या कुटुंबासाठी एक मोठा सन्मान मिळवणं आहे.
बरं, तर आज आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी भरतीची घोषणा नक्की काय आहे ते पाहू. मग पात्रता आणि वयोमर्यादा काय आहे, निवड प्रक्रिया कशी असणार आहे, परीक्षेचा अभ्यासक्रम काय असेल आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पगार आणि इतर फायदे काय आहेत. म्हणजे बघा, या एकाच ठिकाणी तुम्हाला सगळी माहिती मिळणार आहे, कोणतीही शंका मनात राहणार नाही.
चला तर मग सुरुवातच करूया त्या बातमीने ज्याची आपण सगळेजण इतक्या आतुरतेने वाट बघत होतो. ती म्हणजे भरतीच्या अधिकृत घोषणेबद्दल. किती जागा आहेत माहितीये? तब्बल 1928. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलंय. कम्युनिटी हेल्थ ऑफिसर म्हणजेच आपल्या CHO पदांसाठी ही एक प्रचंड मोठी, एक मेगा भरती आहे. विचार करा, आरोग्य क्षेत्रात येणाऱ्यांसाठी यापेक्षा मोठी संधी असूच शकत नाही. आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे ही वाट बघणं आता लवकरच संपणार आहे, कारण याची जी ऑफिशियल जाहिरात आहे ती नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यातच येण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे आता तयारीला लागण्यासाठी हीच अगदी योग्य वेळ आहे, नाही का?
ओके, तर मग पुढचा आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो आपल्या मनात येतो तो म्हणजे, मी यासाठी अप्लाय करू शकतो का? चला, आता आपण याची पात्रता आणि वयोमर्यादा काय आहे हे अगदी स्पष्टपणे समजून घेऊया.
तर मग बघा, कोण कोण अर्ज करू शकतं. ज्यांचं BSc nursing झालंय किंवा पोस्ट बेसिक BSc nursing पूर्ण झालंय त्यांच्यासाठी ही एक मोठी संधी आहे. आणि फक्त तेच नाही तर BAMS आणि BUMS doctors जे आहेत ते सुद्धा या पदासाठी अर्ज करू शकतात. आता वयोमर्यादेचं काय? तर जे ओपन कॅटेगरीमध्ये आहेत त्यांच्यासाठी कमाल वय आहे 38 वर्ष आणि जे राखीव प्रवर्गात आहेत म्हणजे OBC, SC, ST त्यांना 5 वर्षांची सूट आहे, म्हणजे ते 43 वर्षांपर्यंत अर्ज करू शकतात.
इथे एक गोष्ट अगदी स्पष्टपणे लक्षात घ्या की BHMS doctors ह्या पदासाठी अर्ज करू शकत नाहीत. हा एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, म्हणजे उगाच कोणताही गैरसमज नको.
बरं, तर मग अर्ज करण्यापासून ते फायनल अपॉइंटमेंट लेटर हातात येईपर्यंतचा प्रवास कसा असेल? चला, आता आपण ही संपूर्ण निवड प्रक्रिया कशी आहे, त्याचे टप्पे काय आहेत, हे एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया. हे बघा, CHO बनण्याचा सगळा मार्ग ह्या एकाच ठिकाणी तुम्हाला दिसेल. सुरुवात होईल लेखी परीक्षेने. त्यात पास झालात की तुमचं नाव येईल मेरिट लिस्टमध्ये. मग होईल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. त्यानंतर एक खूप महत्त्वाचा टप्पा आहे, तो म्हणजे 6 महिन्यांची ब्रिज कोर्स ट्रेनिंग. आणि ही ट्रेनिंग संपली की एक छोटीशी फायनल परीक्षा होईल आणि मग काय, अपॉइंटमेंट लेटर थेट तुमच्या हातात. आता तुमच्या मनात आलं असेल की हा ब्रिज कोर्स म्हणजे नेमकं काय? तर बघा, जे उमेदवार निवडले जातील त्यांच्यासाठी महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाकडून म्हणजे MUHS कडून हा एक 6 महिन्यांचा कंपल्सरी ट्रेनिंग प्रोग्राम आहे. यात तुम्हाला कम्युनिटी हेल्थ ऑफिसर म्हणून काम करण्यासाठी जे काही स्पेशल ट्रेनिंग लागतं ते सगळं दिलं जातं. आणि यात एक मस्त गोष्ट आहे, ती म्हणजे या 6 महिन्यांच्या ट्रेनिंगच्या काळात सरकार तुम्हाला दर महिन्याला 10,000 रुपये स्टायपंडसुद्धा देणार आहे. म्हणजे कसं, शिकता शिकता कमाईसुद्धा, आर्थिक मदतही होणार आहे.
चला, आता वळूया तयारीच्या सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे, म्हणजे परीक्षेचा पॅटर्न कसा असेल आणि आपल्याला नक्की कोणत्या विषयांचा अभ्यास करायचा आहे हे आता आपण बघूया.
परीक्षेचं स्वरूप एकदम सरळ आणि सोपं आहे. प्रश्न असतील फक्त 50 आणि गुण असतील 100. आणि वेळ किती? तब्बल 120 मिनिटं. म्हणजे एका प्रश्नासाठी 2 मिनिटांपेक्षा जास्त वेळ मिळतोय. आरामात पेपर सोडवता येईल. परीक्षा OMR शीटवर किंवा कम्प्युटर बेस्ड दोन्हीपैकी एका पद्धतीने होऊ शकते. आता अभ्यासक्रमाबद्दल बोलायचं झालं तर मुख्य भर असणार आहे community health, primary health care म्हणजे NRHM, मग माता आणि बाल आरोग्य यांसारख्या विषयांवर. साहजिक आहे, पदाचंच नाव कम्युनिटी हेल्थ ऑफिसर आहे, त्यामुळे हे विषय तर महत्त्वाचे असणारच. आणि आता येतोय तो भाग ज्याची आपण सगळेच जण आतुरतेने वाट बघत असतो, तो म्हणजे पगार. तर ह्या पदावर काम करताना आपल्याला किती पगार मिळणार आणि दुसरे काय फायदे आहेत, चला बघूया. तर पगाराची रचना अशी आहे की तुमचं जे मूळ मासिक वेतन आहे म्हणजे बेसिक पे, ते असणार आहे 25,000 रुपये. पण थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. याच्यावर तुम्हाला तुमच्या कामगिरीवर आधारित म्हणजे परफॉर्मन्स बेस्ड इन्सेंटिव्ह तब्बल 15,000 रुपयांपर्यंत अतिरिक्त भत्ता मिळू शकतो. म्हणजे बघा, 25,000 बेसिक आणि 15,000 भत्ता मिळून तुमचं एकूण मासिक वेतन जवळपास 40,000 रुपये होईल आणि ते सुद्धा बिगर आदिवासी भागांमध्ये. ही खरंच एक खूप चांगली रक्कम आहे. पण अजून एक ट्विस्ट आहे. जर तुमची पोस्टिंग आदिवासी किंवा दुर्गम भागात झाली तर फायदे यापेक्षाही जास्त आहेत. आदिवासी भागात काम करणाऱ्या CHO अधिकाऱ्यांना एक स्पेशल अलाउन्स मिळतो आणि त्यामुळे त्यांचे एकूण मासिक वेतन तब्बल 55,000 रुपयांपर्यंत जाऊ शकतं.
आणि थांबा, फायदे अजून संपलेले नाहीत. तुम्हाला दरवर्षी 10 ते 15% पगारवाढ सुद्धा मिळेल. पण सगळ्यात मोठी आणि चांगली बातमी काय माहितीये? सरकार आता 10 वर्षांऐवजी फक्त 6 वर्षांच्या सेवेनंतरच कर्मचाऱ्याला कायम करण्याचा विचार करते. जर हा निर्णय झाला ना, तर हे तुमच्या करिअरसाठी एक खूप मोठं सिक्युरिटी असेल.
तर मग आता सांगा, ही सुवर्ण संधी साधून स्वतःचं भविष्य घडवण्यासाठी तुम्ही तयार आहात का? मग आता कसलीच वाट बघू नका, जोरदार तयारीला लागा, कारण ही संधी तुमचीच वाट बघतीये. जर तुम्हाला DMER बद्दल अजून माहिती हवी असेल तर आमचे इतर व्हिडिओ नक्की बघा आणि हो, DMER Maharashtra अकॅडमीला सबस्क्राईब करायला विसरू नका.